लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सिडकोतील उत्तमनगर परिसरात गेल्या दहा वर्षांपासून विजय इलेक्ट्रॉनिक होम अप्लायन्सेस या दालनाच्या माध्यमातून सुराणा कुटुंबीय यांनी आपली व्यावसायिक घौडदौड सुरू ठेवलेली आहे. दरम्यान सुराणा कुटुंबियांनी आता मोबाईल विक्री व्यवसायात पाऊल टाकलेलं आहे. एस एस मोबाईल शॉपीच्या माध्यमातून त्यांनी या व्यवसायात पुढचं पाऊल टाकलंय. दरम्यान आज एस एस मोबाईल या भव्य दालनाचा उद्घाटन सोहळा आमदार सीमा हिरे, अर्जुन पुरस्कार प्राप्त ऑलिम्पियन कविता राऊत तुंगार, आमदार राहुल ढिकले, माजी सभापती गणेश गीते, माजी नगरसेवक मुकेश शहाणे, माजी नगरसेविका छाया देवांग, त्याचबरोबर रत्नमाला राणे, भाजप नाशिकचे उपाध्यक्ष राकेश ढोमसे, भाजप नाशिकचे अध्यक्ष प्रशांत जाधव, माजी नगरसेविका प्रतिभा पवार, त्याचबरोबर सुवर्णा मटाले, नाशिक महिला वॉकथॉनच्या संस्थापिका सोनाली दाबक आदी प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झालेला आहे. या उद्घाटन सोहळ्यासाठी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेल्या नाशिक पश्चिम मतदारसंघाच्या आमदार सीमा हिरे, त्याचबरोबर अर्जुन पुरस्कार प्राप्त ऑलिम्पियन कविता राऊत, त्याचबरोबर माजी नगरसेविका प्रतिभा पवार यांनी सुराणा परिवारानं व्यावसायिक क्षेत्रात केलेल्या उत्तमोत्तम प्रगतीबाबत समाधान व्यक्त करत त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत.
नमस्कार. उत्तमनगर इथे विजय इलेक्ट्रॉनिक एस एस मोबाईलचं आज उद्घाटन झालेलं आहे आणि अ, मला पूर्ण अ, विश्वास आहे की याला चांगला प्रतिसाद मिळेल आणि अ, मी खूप खूप शुभेच्छा देते की अ, उत्तमात उत्तम सगळ्यांनी ह्या ऑफरची पण संधी घ्यावी. धन्यवाद.
सुराणा परिवाराने आज एस एस मोबाईल शॉपीचं सुरुवात इथे केलेली आहे. अनेक वर्षापासून त्यांना इलेक्ट्रॉनिक शॉपचा खूप चांगला असा अनुभव आहे आणि चांगल्या अशा लोकेशन ठिकाणी म महत्त्वाच्या ठिकाणी आज हे शॉप सुरू झालेलं आहे. एस एस मोबाईलचं आज हे माझ्या हातून स्वतःच्या पाचवं मला वाटतं शॉपचं उद्घाटन आहे. नाशिकमध्ये सोळा दुकानं आणि जिल्ह्यामध्ये तेहतीस शॉप हे सुरू झालेलं आहे. एस एस मोबाईलचं अतिशय चांगलं नाव म्हणजे सर्व्हिस असेल, वाजवी दर असेल, असं एस एस मोबाईलची ख्याती आहे आणि त्यामुळे निश्चितच खूप चांगला असा प्रतिसाद ग्राहकांचा या एस एस मोबाईल शॉपीला मिळेल याची मला खात्री आहे. आपल्या सगळ्यांच्या वतीने मी त्यांना मनापासून शुभेच्छा देते. धन्यवाद.
ग्राहकांसाठी सर्वात महत्त्वपूर्ण बाब म्हणजे एस एस मोबाईलच्या या दालनामध्ये दहा, अकरा आणि पंधरा ऑगस्ट रोजी अफलातून ऑफर जारी करण्यात आलेले आहे, ज्यामध्ये अवघ्या दहा रुपयात हेडफोन, टीव्हीवर टॅबलेट फ्री, त्याचबरोबर टीव्हीवर फोन फ्री असे असंख्य ऑफर्स या ठिकाणी लागू करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर आयफोनपासून सर्वच ब्रँडचे मोबाईल या ठिकाणी विक्रीसाठी एकाच छताखाली उपलब्ध आहे. दरम्यान यावेळी केवल अहिरे तसेच तन्मय सुराणा यांनी एस एस मोबाईल शॉपीच्या माध्यमातून विक्रीसाठी असलेल्या प्रॉडक्टविषयी अधिकची माहिती दिलेली आहे.
एस एस मोबाईल शॉपीचं उद्घाटन तन्मय सुराणा हे संचालक आहेत. खरं या परिसरामध्ये अत्यावश्यक सेवा आणि चांगल्या दर्जाची सेवा देण्यासाठी एस एस मोबाईल यांच्या वतीने व विजय सुराणा यांच्या वतीने चांगल्या मोबाईल शॉपीचं उद्घाटन झालं. मी प्रभागातील सर्व नागरिकांना या एरियाला, या रोडला M I D C touch आहे आणि कामगारांना माफक दरात उत्कृष्ट सेवा देण्यासाठी आणि लोकांचा विश्वासच विश्वास संपादन करण्यासाठी या इलेक्ट्रॉनिक दुकानाचं उद्घाटन झालं. मी माझ्या वतीने, मी प्रतिभा पवार व माझ्या सर्व नागरिकांच्या वतीने सुराणा यांना व एस एस मोबाईल शॉपीला मनपूर्वक शुभेच्छा देते.
नमस्कार, मी केवल अहिरे, S S mobile north Maharashtra आणि विदर्भ प्रमुख. एस एस मोबाईल हे आता जुनं नाव राहिलेलं नाही आहे नाशिकसाठी. आज नाशिकच्या आमच्या बाराव्या शाखेचा उद्घाटन समारंभ उत्तम नगर येथे पा प्रारंभ झाला आहे. या स्टोअर्सचे जे माझे चॅनल पार्टनर आहेत, एस एस मोबाईल हे फ्रँचायझी स्टोअर असल्यामुळे या स्टोअरचे जे चॅनल पार्टनर आहेत विजय इलेक्ट्रॉनिक्स, तर विजय इलेक्ट्रॉनिक्सचे ओनर तन्मय सुराणा हे माझ्यासोबत फ्रेममध्ये तुम्हाला दिसत असतील. विजय इलेक्ट्रॉनिक्स हे सुद्धा जुनं नाव आहे नाशिकसाठी. जसं एस एस मोबाईल आता जुनं झालं आहे, मला वाटतं त्याच्यापेक्षा पण जुनं विजय इलेक्ट्रॉनिक्स हे नाव आहे. किचन अप्लायन्सेसपासून ते होम अप्लायन्सेसपासून इलेक्ट्रॉनिक्स सगळ्या स्टोअर्स यांचे याच उत्तम नगर इथे अवेलेबल आहेत. एस एस मोबाईलच्या या उद्घाटन प्रसंगी आज भरपूर साऱ्या ऑफर्स ठेवलेल्या आहेत. जस्ट तुम्हाला माहिती असावं म्हणून सांगतोय, शंभर रुपयाचा ब्रँडेड हेडफोन आज दहा रुपयाला मिळतोय. टी व्ही खरेदीवरती टॅब फ्री मिळतोय. टॅब म्हणजे साडेआठ हजार रुपये किमतीचा टॅब टी व्हीवरती फ्री मिळतोय. त्यानंतर तुम्हाला जर टॅब हवा नसेल तर तुम्हाला साऊंड बारसुद्धा मिळेल. एखादा तुम्ही हँडसेट जर आज खरेदी करताय तर त्याच्यासोबत अकरा हजार रुपयेचे पेटीएमचे वाउचर्स मिळत आहेत. त्याचसोबत दोन वर्षाची वॉरंटी, दुनियेमध्ये प्रत्येक ठिकाणी एक वर्षाची वॉरंटी मिळते, बट एस एस मोबाईलमध्ये तुम्हाला दोन वर्षांची वॉरंटी मिळते.
प्लस त्याच्यासोबत एक स्मार्ट गिफ्ट, अशा भरपूर साऱ्या ऑफर्स. आता सगळ्या ऑफर सांगत बसलो तर अ, वेळ होईल. तर माझा नाशिक न्यूजच्या माध्यमातून सर्व ग्राहकांना विनंती आहे, नाशिककरांना विनंती आहे की त्यांनी एकदा यावं आणि आज या ऑफरचा लाभ उठवावा. धन्यवाद.
दरम्यान मोबाईल फोनसोबतच घरातील गरजेच्या असलेल्या इलेक्ट्रॉनिक वस्तू म्हणजेच fridge, T V, washing machine, microwave oven पासून अगदी छोट्या छोट्या अप्लायन्सेसपर्यंत सर्व वस्तू विजय इलेक्ट्रॉनिक्स या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध आहे. दरम्यान मोबाईलसोबतच इलेक्ट्रॉनिक वस्तूची खरेदी करण्यासाठी सिडकोतील उत्तमनगर परिसरातील गौरीशंकर कार्यालयासमोर असलेल्या या दोनही दालनांना अवश्य भेट द्या. एस एस मोबाईल शॉपीच्या या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी गोकुळ गीते, कमलेश बोडके, अरुण पवार, बाळासाहेब पाटील, जगदीश पाटील यांच्यासह सर्व क्षेत्रातील दिग्गज मान्यवरांची खास उपस्थिती होती. तसेच यावेळी सुराणा कुटुंबीय, त्यांचे आप्तेष्ट मित्रमंडळी यांची देखील या उद्घाटन सोहळ्यासाठी खास उपस्थिती होती. संजय परमार, nashik news, Nashik.